सोया चिली मंचुरियन करणे इतके इझी आहे, तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघितले ना, रेस्टॉरंट स्टाईल soya chilli Manchurian आपलं रेडी होतं. या बारीक सारीक टिप्स महत्त्वाच्या आहे ज्या मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. या महत्त्वाच्या टिप्सनेच तुमचं सोया चिली मंचुरियन हे परफेक्ट होणार आहे, अगदी रेस्टॉरंटसारखं. तर कधीही तुम्हाला सोया चिली मंचुरियन परफेक्ट करायचं असेल तर ह्या टिप्स नक्की फॉलो करा, तेव्हा तुमचं restaurant style soya chilli Manchurian हे परफेक्ट होईल. चला तर वाट कशाची बघताय, स्टार्ट करूया restaurant style soya chilli Manchurian recipe. सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर एखादा पॅन ठेवायचा आहे किंवा कढई अवेलेबल असेल तर कढईसुद्धा ठेवली तरी चालते. त्यामध्ये आपल्याला चार कप पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्येच आपण काही इंग्रेडियंट टाकून घेणार आहोत. यामध्ये मी अद्रक टाकणार आहे, लसूण टाकणार आहे आणि दोन मिरच्या अशा पद्धतीने उभ्या मी चिरून घेतलेल्या आहे. हे सर्व इंग्रेडियंट आपल्याला या पाण्यात टाकायचे आहे फ्लेवरसाठी आणि यामध्येच आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा सोया करतो त्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा वास येतो, तो वास येऊ नये म्हणून हे इंग्रेडियंट आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. यामध्येच मी एक चम्मच रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि एक चम्मच सोया सॉस टाकलेला आहे. हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे. यामध्येच आता आपल्याला soyabean टाकून घ्यायची आहे आणि ही अशाच पद्धतीने आपल्याला उकळू द्यायची आहे. बघा, बऱ्याच वेळा सोया चिली मंचुरियन करताना जसं काही आपण रबरच खात आहोत अशा पद्धतीने हा सोया लागतो. त्यामुळे याच व्हिडिओमध्ये मी अशा बारीक सारीक टिप्स दिलेल्या आहे ज्यामुळे हा सोया रबरसारखा लागणार नाही आणि खूप टेस्टी आपली ही सोया चिली मंचुरियन रेडी होणार आहे. आपली soyabean रेडी होत आहे तोपर्यंत आपण काही व्हेजिटेबल कट करून घेऊ. बघा, मी इथे शिमला मिर्च ट्रायंगल शेपमध्ये कट केलेली आहे, मिरची कट केलेली आहे, अद्रक तर महत्त्वाचीच आहे, लसूण घेतलेला आहे आणि कांदासुद्धा मी ट्रायंगल शेपमध्ये कट केलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर बघा, परफेक्ट अशी आपली soyabean रेडी झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊ. तर माझ्या चॅनलवर मी अशाच नवीन नवीन रेसिपी टाकलेल्या आहे आणि त्या पण परफेक्ट आणि महत्त्वाच्या टिप्ससोबतच. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता हा सोया आपल्याला पिळून घ्यायचा नाही, तो आपल्याला असाच आपल्याला या भांड्यात घ्यायचा आहे, कारण हा soyabean जेव्हा तुम्ही पिळून घेता तेव्हा त्यामधील सगळं मॉइश्चर निघून जातं आणि हा soyabean खूप रबरीसारखे लागते. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची टीप आहे, soyabean ही पिळून घ्यायचं नाही, त्यातलं हे मॉइश्चर तसंच ठेवायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे टू चम्मच. हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून आपल्याला हे आता तळून घ्यायचे आहे. soyabean चिली मंचुरियन करताना soyabean उकळून घेतल्यानंतर ती कधीही पिळून घेऊ नये, कारण मंचुरियनसाठी तो बॉल हा थोडा ज्युसी असला पाहिजे, कारण खाताना तो रबरसारखा लागत नाही आणि आपले सोया चिली मंचुरियन हे परफेक्ट होते. ही सर्वात महत्त्वाची टिप यामध्ये आहे. आता हे मंचुरियन आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे.
तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दोन तीन बॅचमध्ये हे तळून घ्या आणि अशा पद्धतीने याची कोटिंग करून घ्यायची आहे आणि हे तळून घ्यायचं आहे. बघा, परफेक्ट आपले बॉल हे तळून घेतलेले आहे. मस्त गोल्डन कलर याला येऊ द्यायचा आहे आणि हे बॉल्स आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. अशाच कठीण रेसिपी मी खूप सोप्या पद्धतीने माझ्या चॅनलवर सांगितलेले आहे, त्यामुळे अशाच रेसिपी बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हे बॉल्स आता काढून घेऊ. बघा, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर अशाच पद्धतीने हे बॉल आपल्याला आता तळून घ्यायचे आहे. परत एक महत्त्वाची टीप म्हणजे soyabean चिली करताना सॉस हे आपले अगोदरच रेडी असली पाहिजे. म्हणजे बघा, ह्या बाउलमध्ये मी आता सॉस काढून घेणार आहे. सर्वात अगोदर मी दीड चम्मच सोया सॉस घेतलेला आहे, टू चम्मच रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि थ्री टू फोर चम्मच मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे सॉस एकदाच मिक्स करून ठेवले की वेळेवर आपली धावपळ होत नाही आणि कोणतीही रेसिपी करायला खूप सोपे जाते. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणे खूप महत्त्वाचे असते, तेव्हा आपली रेसिपी करणे ही खूप सोपे जाते. यामध्येच एक चम्मच विनेगर टाकायचं आहे. आता हे सॉस सगळे मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्येच आपण आता एक चम्मच साखर टाकणार आहोत. सोया चिली मंचुरियनला मस्त आंबट गोड अशा पद्धतीची चव असते, त्यामुळे हे सगळे इन्ग्रेडियंट मिक्स केल्यानंतर ही चव अशाच पद्धतीने ही मेंटेन राहते. यामध्ये मी आता अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला जर ग्रेव्हीवालं सोया चिली मंचुरियन लागत असेल तर तुम्ही एक कप पाणी टाकलं तरी चालते. बघा, अशा पद्धतीने हे सॉसेस आपले आता रेडी झालेले आहे. यासोबतच आपल्याला आता यामध्ये कांदा बारीक चिरलेला, अद्रक आणि लसूण लागणार आहे. चायनीज खाताना बघा, अद्रकचा आणि लसणाचा एक वेगळाच फ्लेवर त्यामध्ये असतो. तो फ्लेवर घरच्या घरी कसा मेंटेन करायचा आता पुढे बघूया. सर्वात अगोदर कोणताही पॅन घ्यायचा किंवा एखादी पतली कढई असली तरी चालते. ती कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आणि तेल टाकायचं आणि ते तेलसुद्धा व्यवस्थित गरम करून घ्यायचं. हाय हीटवर सर्व गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा नाही. कोणताही इन्ग्रेडियंट यामध्ये टाकल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा नाही. यामध्ये आता आपण हे इन्ग्रेडियंट टाकून घेऊया. कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे आणि अद्रक टाकलेला आहे. बघा, गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि हे सर्व आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर ब्राऊन कलर येईपर्यंत हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण मिरची टाकून घेणार आहोत आणि ती सुद्धा व्यवस्थित परतून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला ट्रायंगल शेप केलेला कांदा टाकायचा आहे आणि यामध्येच आपण टाकून घेणार आहोत शिमला मिरची. तुमच्याकडे लाल आणि पिवळी ही शिमला मिरची असेल तर ती सुद्धा यामध्ये टाकली तरी चालते. चायनीज करताना तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की त्यांची फ्लेम ही खूप हाय असते, त्याच्यामुळे त्यांच्या भाज्या या नरम पडत नाही. तर घरी करताना सुद्धा आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही नेहमी हाय ठेवायची आहे आणि या भाज्या फक्त अशा पद्धतीने टॉस करून घ्यायच्या आहे. बघा, म्हणजे आपल्या भाज्यासुद्धा क्रिस्प राहतात व्यवस्थित. आता यामध्ये आपण सॉस टाकून घेऊया. सॉस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
soyabean ही आपल्या शरीरासाठी इतकी महत्त्वाची आहे. सोयाबीनमुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल हे कमी होते आणि अंडे आणि दुधात जितकं प्रोटीन असते त्यापेक्षा जास्त प्रमाण सोयाबीनमध्ये असते. त्यामुळे soyabean ही हप्त्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. त्यामुळे सोयाबीनच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी आपल्या घरात एकदा झाल्याच पाहिजे. आता यामध्ये आपण ही soyabean टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. अशाच हेल्दी रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आता मी त्या सॉसच्या बाउलमध्ये वन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आता हे बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीवालं मंचुरियन पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. अर्धा कप पाणी टाकण्यापेक्षा तुम्ही एक पाणी टाका, म्हणजे तुमचेही ग्रेव्ही मंचुरियन तयार होईल. आता हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे पाच मिनिट. यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती सोपी रेसिपी आहे आणि ह्या महत्त्वाच्या टिप्स जर लक्षात घेतल्या तर perfect restaurant style soya chilli Manchurian आपलं रेडी होते. यामध्येच आता आपण कांद्याची पात टाकू आणि तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकू आणि लगेच सर्व करू. तर रेडी झालेलं आहे आपलं सोया चिली मंचुरियन. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हेल्दी राहा, हेल्दी खा आणि एन्जॉय करा. मी असेच वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझा लगेचच व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. Like, share and subscribe.